ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी आज शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांचं स्वागत करत शिवसेना वाढवण्यासाठी जोमाने काम करण्याच्या सूचना दिल्यात. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण आपल्याला असून पूर्वीच्या पक्षात मात्र आता 100% राजकारण होत आहे. त्यामुळे आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं यावेळी विजया पोटे यांनी सांगितलंय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील 10 वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात कामं केली असून त्यामुळे यंदा त्यांची हॅट्रिक नक्की होईल असा विश्वास या प्रसंगी विजया पोटे यांनी व्यक्त केलाय. विजया पोटे या मागील अनेक वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत असून महिला आघाडीत त्यांचे संघटन चांगलंच आहे. त्यांच्यासोबत उपशहर संघटक पल्लवी बांदिवडेकर, नमिता साहू, भारती भोसले, मंदाकिनी गरुड, मोनिका इंगळे, रंजना पाटील, वंदना पाटील यांच्यासह विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, युवासेना पदाधिकारी असे सुमारे 100 पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. या प्रसंगी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना राज्य समन्वयक नरेश म्हस्के, शिवसेनेचे स्टार प्रचारक राहुल लोंढे, उल्हासनगर उपजिल्हा प्रमुख अरुण अशान यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजया पोटे यांचे शिवसेनेत स्वागत केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.